मध्यरात्री भारतानं केलेल्या या एअर स्ट्राईकमध्ये 62 दहशतवादी हे ठार झालेले आहेत. ऑपरेशन सिंदूर संदर्भात ही मोठी माहिती समोर येते. हवाई हल्ल्यामध्ये 62 दहशतवादी हे ठार झालेले आहेत. खरं तर आपण पाकव्याप्त काश्मीरमध्ये भारतीय तिन्ही सैन्य दलांनी संयुक्तरित्या ही कारवाई केली होती. अत्यंत मोठी आणि अत्यंत गोपनीय पद्धतीने या सगळ्या कारवाईचा आराखडा आखण्यात आला आणि अत्यंत समजूतदारपणे नियोजनबद्ध पद्धतीने हा एअर स्ट्राईक भारतानं केलेला आहे पाकव्याप्त काश्मीरमध्ये. आणि 9 ठिकाणी असलेले दहशतवादी अड्डे, पाकिस्तानमधल्या दहशतवादी संघटनांचे अड्डे उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत. जैश ए मोहम्मद, लष्कर ए तोयबा, हिजबुल मुजाहिद्दीन या सगळ्या दहशतवादी संघटनांचे कॅम्प या ऑपरेशन सिंदूरमध्ये उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत. तसंच या दहशतवादी कॅम्प्समध्ये, या 9 दहशतवादी अड्ड्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर दहशतवादी तिथे त्यावेळी उपस्थित होते आणि या हल्ल्यामध्ये भारताच्या एअर स्ट्राईकमध्ये 62 दहशतवादी ठार झाले आहेत. अर्थात कोणत्याही प्रकारे पाकिस्तानी लष्कराला किंवा पाकिस्तानी नागरिकांना टार्गेट न करता दहशतवाद्यांचे अड्डेच नष्ट करायचं हे आव्हान सोपं नव्हतं. तर कशा प्रकारे या सगळ्याची आखणी करण्यात आलेली आहे पाहूया. भारतीय सैन्यानं काढलेल्या प्रतिमेवर ऑपरेशन सिंदूर असं ठळक अक्षरात लिहिण्यात आलेलं होतं. अतिशय समर्पक असं हे ऑपरेशन सिंदूर आणि हिंदीमध्ये सिंदूर अर्थात कुंकू त्याचा अर्थ होतो आणि हिंदू संस्कृतीमध्ये महिलांच्या सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं हा सिंदूर, हे कुंकू. आणि या सिंदूरमध्ये ओ म्हणजे सिंदूरची वाटी, कुंकाचा करंड हा दर्शवण्यात आलेला आहे आणि थोडंसं कुंकू सांडलेलं आहे. याचा अर्थात सरळ सरळ संबंध आपण पहलगामच्या दहशतवादी हल्ल्याशी जोडतोय आणि या हल्ल्यातील मृतांना न्याय मिळाला. या दहशतवादी हल्ल्याला आपण चोख उत्तर ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून दिलेलं आहे. ज्या भारतीय बांधवांची हत्या क्रूरपणे पहलगाममध्ये करण्यात आली, अशांचा बदला, अशांचा मृत्यूचा बदला आपण घेतलेला आहे ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून. तर आपण पाहतोय अतिशय समर्पक पद्धतीनं आपण ही पाहतोय मध्यरात्रीची ही दृश्य, ज्यावेळी एअर स्ट्राईक करण्यात आलेला, ज्यावेळी ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं, ज्यावेळी मध्यरात्री 1:30 वाजता सुरुवात झाली होती या सगळ्या एअर स्ट्राईकला, भारतीय राफेल विमानांनी, भारतीय वायुदलाच्या राफेल विमानांनी आकाशात भरारी घेतली, टेक ऑफ केला आणि ज्या प्रकारे या 9 अड्ड्यांना संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यात यश संपादन केलेलं आहे, तो क्षण आपण पाहतोय. या फायटर जेट्समधनं तर या ग्राफिक्समधनं आपण मिसाईलचा मारा केलेला पाहतोय आणि हे तळ उद्ध्वस्त झालेले आहेत. तर आपण पाहतोय ऑपरेशन सिंदूरची वैशिष्ट्य, 9 दहशतवाद्यांचे अड्डे हे उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत. शेकडो दहशतवादी यात मारले गेलेले आहेत आणि भारतीय सैन्यानं दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केल्याची कबुली सुद्धा पाकिस्ताननं दिलेली आहे. पाकिस्तानाला दुजोरा दिलेला आहे. पाकव्याप्तच काश्मीर नव्हे तर पाकिस्तानातलेही अड्डे यात उद्ध्वस्त झालेले आहेत आणि आंतरराष्ट्रीय सीमारेषा ओलांडून भारतानं पाकिस्तानच्या सीमेत घुसून हे हल्ले केलेले आहेत. पाकिस्तानच्या रडार यंत्रणेला याची भनक सुद्धा लागली नव्हती, याचा मागमूस सुद्धा नव्हता की भारत अशा प्रकारे ऑपरेशन सिंदूर राबवेल आणि दहशतवादी अड्ड्यांची माहिती खरं तर भारतीय गुप्तचर यंत्रणेनं अतिशय अचूक पद्धतीने मिळवली होती. अचूकपणे हे अड्डे, ही ठिकाणं दहशतवाद्यांची पाकव्याप्त काश्मीरमधली हेरण्यात आली होती आणि मगच हा एअर स्ट्राईक अतिशय शक्तिशाली पद्धतीने करण्यात आला. आपण पाहतोय बहावलपूरमध्ये जैश ए मोहम्मदचं तळ होतं, त्यांचा ट्रेनिंग कॅम्प होता, तो उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे. तर अतिशय शिताफीनं आणि खरं तर प्रचंड नियोजन या सगळ्या प्रकारच्या स्ट्राईक्सना, या सगळ्या ऑपरेशन्सना लागतं, कारण या सगळ्यात एक आव्हान मुख्य हेच असतं की शत्रू राष्ट्राकडील नागरिकांची मात्र यात नागरिकांचा यात बळी जाऊ नये. तसंच या भारताच्या या ऑपरेशन सिंदूरची स्ट्राईकची वैशिष्ट्य हीच होती की पाकिस्तानी लष्कराला सुद्धा यात टार्गेट करण्यात आलेला नाहीये. कोणत्याही प्रकारे पाकिस्तान आर्मीची, पाकिस्तान लष्करची कुठलीही कॅम्प्स, कुठलेही बेस यात उद्ध्वस्त करण्यात आलेले नाहीये, या बेसना टार्गेट करण्यात आलेला नाहीये.